Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्यातील शेंगा, जळगाव जामोद आणि संग्रामपूर तालुक्यात बुधवारी रात्री पडलेल्या अवकाळी पावसाने पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. नव्याने लागवड केलेला कांदा व काढणी केलेल्या कांद्याचे तसेच काढणीला आलेल्या गव्हाचे नुकसान झाल्याने शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसला आहे. याशिवाय कच्च्या कैऱ्या गळून पडल्याने आंब्याचेही नुकसान झाले आहे. वीटभट्टी व्यावसायिकांच्या मातीच्या कच्च्या विटा पावसात भिजून फुटल्याने मोठे नुकसान झाले आहे. शेगाव, जळगाव आणि संग्रामपूर तालुक्यात सायंकाळी व रात्री विजांच्या कडकडाटासह अवकाळी पावसाने हजेरी लावली. काही गावात गाराही पडल्या. या पावसाने काढणीला आलेल्या ज्वारी तसेच गव्हाच्या पिकाचे नुकसान झाले आहे. यावर्षी कांद्याला बाजारभाव नाही, त्यातच काही ठिकाणी शेतात काढून ठेवलेला कांदा भिजला. अचानक आलेल्या पावसाने कांदा झाकण्यासाठी शेतकऱ्यांची धांदल उडाली. तसेच शेतात असलेल्या कांदा पिकावर रोगाचा प्रादुर्भाव होण्याचा धोका वाढला आहे.
मी बुरळगावहून मिनराज पुंडलिक बोदडे बोलत आहो. माझं रात 2-3 दिवस अवकाळी पावसामुळे 3 एकर कांदा पिकाचं नुकसान झालं.
स्टार्ट.
आणि शासनाने अपेक्षेनुसार मला मदत द्यावी.